उपोषणकर्ते बसले, त्याच्यासाठी मी नतमस्तक होतो आणि तुमच्या भावना, तुमचं मन, तुम्हाला होणाऱ्या वेदना ह्या खरं तर आपण खूप जवळून पाहिले. माझे भाऊ इथं बसलेत, विलासराव देवकाते, आदरणीय तात्या. त्या तात्यांच्या 14 दिवसाच्या उपोषणामध्ये मी माझ्या घरची, माझ्या दारची, गावची, कुटुंबाची, बहिणी भावाची, सर्वांची परिस्थिती मी जवळून पाहिलेली. त्यामुळं सहाय्य उपोषणकर्त्याला माझे म्हणजे विनंती वजा किंवा तुमचं जी काही हार्टली जी काही आहे, कौटुंबिक, शारीरिक, मानसिक, हे सर्व मी समजतो आणि हे समजून आपण पण थोडंसं जाऊन आलं पाहिजे या दृष्टीतनं आम्ही आज इथं आलोय. आमच्या गावची 4-5 मंडळी आम्ही घेऊन इथं आलो. बांधवांनो, पंजाबचे संत गुरु गोविंद सिंग यांचा एक शब्द आहे. त्यांचा शब्द असा आहे की रोजी रोटी कपड़ा और मकान तो कोई दे सकता है, रोजी रोटी कपड़ा और मकान तो कोई दे सकता है, लेकिन राजपाट कोई नहीं दे सकता. राजपाट निज बल से छीन के लेना पड़ता है. आणि हीच आपल्याला करावं लागेल, आपल्याला भविष्यात ही करावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नॅशनल इंटरनॅशनलचं जेव्हा आपण कॅल्क्युलेशन करतो तेव्हा आज महाराष्ट्रामधल्या सगळ्या प्रस्थापित पॉलिटिक्स या सर्व मंडळींना एकच काळजी आहे की जर भविष्यामध्ये टुडे अँड फ्युचर किंवा आज जर धनगर समाजाला या माध्यमातून सॉफ्ट कॉर्नर मिळाला तर ही जमात भारत देश, पूर्ण भारत देश कव्हर करू शकते, असं ह्याचं गणित आहे बांधवांनो. थोडक्यात तुम्हाला सांगतो, मी भारतीय सैन्यामध्ये असताना माझ्या सहाय्य बांधवांना मी हे बी सांगू शकतो की जिथं रडार यंत्रणा फेल होती, जिथं भारत देशाची आधुनिक रडार यंत्रणा फेल होती, त्या रडार यंत्रणा फेल झाल्यानंतर सुद्धा दुश्मन कुठने येतो, कुठं जातो आणि काय करतो ह्याचं भान जर कोणाला असेल तर ते धनगर समाजाला असेल. आणि तो धनगर समाजाला माणूस सांगतो की बाबा कल परसों या रात को यहाँ कोई लाइट दिखाई दे रही थी, यहाँ कोई कुछ मूवमेंट हो रहा था. हे रडार फेल झाल्यानंतर सुद्धा ही धनगर बांधव सांगतो जम्मू काश्मीरमध्ये 35,000 शेपर्ड कम्युनिटीची लोक आहेत आणि ते 35,000 माणसं बकरी चारणारी रडारचं काम करतात आणि देशाच्या सेवेला मोलाचा हातभार लावतात आहे का? हा झाला पहिला प्रश्न. दुसरा असा आहे की प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला वाटतंय महाराष्ट्राचा धनगर आहे असं नाही, प्रत्येक राज्यामध्ये शेपर्ड कम्युनिटी आहे, गुटी आहे, पाल आहे, धनगर मारवाड आहे, बरवाड आहे, अशा कुरबा आहे. असं संपूर्ण देशामध्ये धनगर समाजाचं खूप मोठं जाळ आहे. आज हे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला सुद्धा माहित नाही. आणि भविष्यामध्ये जर महाराष्ट्राची कम्युनिटी ही अग्रेसिव्ह कम्युनिटी आहे, त्यातलं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये कुरबू संघटना आहे, फक्त आपल्यापेक्षा कमी संख्येने आहेत. 40 लाख लोकसंख्येचं धनगर समाजाच्या कम्युनिटीची 40 लाख लोकसंख्या आहे. पण 40 लाख लोकसंख्येमध्ये जिकडं कुरबू संघटना असती तिकडं सरकार झुकतं आहे का? तिकडं सरकार झुकतं म्हणून कर्नाटक राज्याचं मुख्यमंत्री सिद्धरामय्या आहे. जर मला तुम्हाला असं सांगायचंय, आज खऱ्या अर्थाने तुमच्या योद्ध्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने अख्खा महाराष्ट्र प्रचंड अडचणीत आहे आणि यांना अडचणीत ठेवायचं काम आता योग्य वेळेत झालेलं आहे. विधानसभा तोंडावर आलेली आहे आणि बऱ्यापैकी कुणालाच काही कळत नाही असं झालेलं आहे. आणि याच माध्यमातून आज आपण ज्या ठिकाणी हे उपोषण धरलंय, बांधवांनो, तुम्ही इथं तुमच्या जीवाची तडफड होती. सभा मंडपामध्ये काय थोडीफार माणसं आहेत, पण ह्याचा अर्थ असा समजू नका, आज उभ्या महाराष्ट्रामध्ये कलकलाट झालेला आहे. उभ्या महाराष्ट्राला स्वप्न कोरडं पडलंय की आज काय करायचं आणि काय होणार आहे. म्हणजे तुम्ही जे केलंय ते योग्य निर्णय केलेला आहे आणि योग्य वेळेत योग्य निर्णय घेतलेला आहे. दुसरी बाजू आदरणीय कोळेकर काकांनी जे सांगितलं ते अतिशय पोटतिडकीने सांगितलं, पण त्याच्या माध्यमापेक्षा आज महाराष्ट्रातले आपले धनगर समाजाचे थोडेफार प्रस्थापित नेते ते सुद्धा एकत्र आले. धनगर समाजातले काही नेत्यांनी सर्वत्र एकत्र येणं आज गरजेचं आहे आणि आपण जर एकत्र नाही आलो तर आपल्याला काय सुद्धा होणार नाही. आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या वेळेस आपण सर्व एकत्र येऊ त्यावेळेस उभ्या महाराष्ट्रामध्ये तुमचे 50 आमदार तुरंत ज्येष्ठ विधानसभेला आलेल्या ज्येष्ठ विधानसभेला 50,000 आमदार होऊ शकतात आणि 10-5 खासदार नॅचरली बनू शकतात. पण आम्हाला हे फोडाफोडीचं राजकारण जमलेलं नाही. आम्हाला त म्हणतात ताक कळत नाही, आम्हाला काही आम्ही त्यात इंटरफेअर करू शकत नाही. अशा काही गोष्टी आज समजून घ्यायची गरज आहे आणि खऱ्या अर्थाने ती वेळ आलेली.
आम्ही जर एकत्र आलो, आमचं सगळ्यात दुखणं वाईट हेच आहे. उपोषणकर्त्या बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही पण ते बोलून दाखवलं. आज खऱ्या अर्थाने आमचं दुखणं काय आहे कोळेकर काका, तर आम्ही एकत्रच येत नाही. काय नाही, आमचा एक खासदार नाही, एक आमदार नाही, काय नाही, बँका नाही, काय नाही, तरी why we are not come together? आम्ही एकत्रच येत नाही, काय येत नाही? याचं कोड सुद्धा आपण सर्वांना विचारलं पाहिजे. ज्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या ज्या राज्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असं तिथं कुठेतरी आपण थोडं साकडं घालून थोडं कव्हर केलं पाहिजे. आणि हे जर आपण केलं तर येणारा काळ आपला जास्त दूर नाही. माझी व्यासपीठावरील उपोषणकर्त्याला विनंती आहे की तुमच्या तोंडून एक एक शब्दाचं सुद्धा भांडवल केलं जाईल. कारण गेल्या 2014चा माझ्याकडे थोडंसं मला माहिती आहे, माझा जीव तुटला म्हणून मी इथं आलोय. हे खास सांगायचं की तुम्ही अगदी जबाबदारीने बोला, अगदी जबाब, कारण तुमच्या एका शब्दाचा सुद्धा आज अर्थ अनर्थ वेगळा होऊ शकतो. कारण तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, त्यामुळं थोडंसं कन्फ्यूज होणं स्वाभाविक आहे. पण तरी सुद्धा थोडी सुद्धा चूक होऊन देणार, सहकार्य घ्या आणि तुमचा एकतर्फी एकमुखाने निर्णय घेऊन वेळोवेळी तुम्ही निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. कारण मी बघितलं, आज 8 दिवस झालं मी मीडियाच्या माध्यमातून सर्व काय पाहतोय, तुमच्या इथं जे जे काय चालतंय ते ते मी बघत बसतोय आणि तिथून मी कमीत कमी 100-200 जणांना फोन करून सांगत असतो. तर बांधवांनो, आज खऱ्या अर्थानं आपल्याला येणाऱ्या विधानसभेला एक होणं गरजेचं आहे. एक काही नको, we all are come together and fight. We all Dhangar community come together and fight. बाकी काहीच करायचं नाही आपल्याला. आपल्याकडे माणसं आहे, आपल्याकडे पॉप्युलेशन आहे, आपल्याला काहीच करायचं नाही. आपण फक्त एकच यायचंय. मला वाटतंय काल भिंगे सरांनी सांगितलं, त्याच्या अगोदर तरंगे सर, बाकी सरांनी सांगितलं. आज काल मीडियाच्या माध्यमातून मला एक थोडंसं कळालं, आपण विषयाचं विषयांतर होऊन देऊ नका. आपलं जे मत आहे, आपलं जे मन, मनगटका आणि मस्तिष्क हे आपलं मजबूत ठेवा. आपल्याला कुणाचं काही देणं घेणं नाही आणि आपण कुणाला काही द्यायचं पण नाही. यासाठी आपली भाषा, आपली वाणी, आपले विचार याच्यावर आपलं कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. सोचो समझो फिर बोलो, सोचो समझो फिर बोलो. याचं कारण तुम्हाला एक सांगतो की आताच जे आपल्यावर अगेनेस्ट दुसरी कम्युनिटी तयार होती, कारण जी पॉलिटिक्स आहे बघा, पॉलिटिक्समध्ये आपल्याला कसं फसवलं जातंय. आता आपल्यामध्ये आदिवासी, ऍक्च्युली आदिवासीचा ना आपला काही संबंध नाही, आदिवासीचा आपला काही संबंध नाही. ते बांधवांचं त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, त्यांना त्यांची गरज आहे, आपल्याला आपली गरज आहे. आपल्याला जे काही संविधानाने दिलंय ते आपल्या पद्धतीने आपण मागून घेणं गरजेचं आहे. आपण कुणालाही डिस्टर्ब होईल असंही बोलू नये. ही पण उपोषणकर्त्यांनी आपली मानसिकता ठेवावी. आणि यानंतर आज आपल्या सर्व उपोषणकर्त्याला, इथं आलेल्या सर्व बांधवांना आपण आपल्या आपल्या भागात जावा, असाच टेम्पो, असंच कॅल्क्युलेशन कंटिन्यू चालू ठेवा. आणि यानंतर मला कळालं थोडंफार माहिती की 20 तारखेपर्यंत काहीतरी या. आणि तो उपोषणकर्त्याला माझी विनंती बांधवांनो, तुम्ही तुमचं मत हे अंतिम ठेवा, कुणाची दखल घेऊ नका. तुमच्या पाठीमागं उभा महाराष्ट्र आहे, कारण तुम्ही वेल क्वालिफाईड आहे, तुमच्यात कुणी अडाणी नाही. त्यामुळे तुमचा निर्णय तुम्ही अंतिम ठेवा, काही येऊ द्या, फक्त तुम्ही तुमचं थोडस शरीराला कुठं इजा होऊन देऊ नका. तुम्ही सुखरूप राहा, त्रास आहे मान्य आहे, पण तुम्ही सुखरूप राहा. बाकी सर्व बाळासाहेब कोळेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही उभ्या महाराष्ट्राला जे काही करायचं ते आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.